राज्य शासनाच्या विकसित महाराष्ट्र 2047 या दीर्घकालीन दृष्टिकोनावर आधारित व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी राज्यभर सर्वेक्षण सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी देखील उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंकवर अथवा दिलेल्या QR कोडवर 17 जुलै 2025 पर्यंत आपलं मत नोंदवून विकसित महाराष्ट्राच्या संकल्पनेमध्ये आपलं योगदान द्यावं, असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय.
नमस्कार, मी अनिल पाटील, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आहे की महाराष्ट्र शासनाने विकसित महाराष्ट्र 2047 या अनुषंगाने एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी नागरिकांकडून वेगवेगळ्या विषयावरती, म्हणजे आरोग्य, शिक्षण, रस्ते, परत कृषी या सर्व विभागाच्या अनुषंगाने कसं महाराष्ट्र असावा या अनुषंगाने काही क्वेश्चनरी आपण तयार केलेल्या आहेत आणि त्या QR कोडच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध आहेत किंवा व्हॉट्सअपच्या चॅटद्वारे आपल्याला उपलब्ध आहेत. त्या भरून जर आपण त्या लोकांनी जर दिल्या तर त्या अनुषंगाने तुम्ही दिलेल्या सूचनांचा, तुमच्या अपेक्षांचा, तुमच्या आकांक्षांचा विचार करून एक विजन डॉक्युमेंट तयार केलं जाईल आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांनी यात सहभाग घेणं आवश्यक आहे. तो सगळ्यांनी सहभाग घ्यावा. 17 जुलैपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील. तोपर्यंत जास्तीत लोकांनी यात नागरिकांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी, शालेय विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, सर्व प्रकारच्या नागरिकांनी यात जर भाग घेतला आणि जर आपल्याला आपल्या अपेक्षा जर काय सरकार सांगितल्या तर मला वाटतं की ते आपल्याला फार उपयोगाचं होईल. त्या तुमच्या अपेक्षाच्या अनुषंगाने एक पुढे आपण कसं डेव्हलप करायचं आहे आपला महाराष्ट्र, याचं एक विजन डॉक्युमेंट तयार केलं जाईल आणि त्यात आपला सहभाग नक्की महत्त्वाचा आहे. त्यावर सर्वांनी यात भाग घ्यावा अशी सगळ्यांना माझी विनंती आहे.